महाविकास आघाडीकडे दहा ते बारा मुख्यमंत्रीपदाचे स्वप्न बघणारे नेते आहेत शहाजी पाटील हा महाराष्ट्र विकास आघाडीचा प्रश्न आहे दहा ते बारा मुख्यमंत्री पदाचे स्वप्न बघणारे नेते आहेत राष्ट्रवादी आणि काँग्रेस नेमकं काय करतं हे बघायचं आहे मी सदैव मैदानात असतो मैदान सोडायची सवय मला नाही ही झालेली युती तत्वहीन आहे सर्व ठिकाणी तयारी सुरू आहे मालम मालकाला सल्ला देईन एवढा मी मोठा नाही येणारं सरकार हे महायुतीचं येईल हा महाराष्ट्र विकास आघाडीचा प्रश्न आहे आणि त्यांच्याकडं दहा ते बारा मुख्यमंत्रीपदाची स्वप्न वागणारे नेते आहेत उद्धवसाहेबांचा दावा हा त्यांनी केलेला आहे आता राष्ट्रवादी आणि काँग्रेस नेमकं काय करते आपण पाहिजे आहे म्हणजे मुख्यमंत्रीपदावरनं मतभेद होतील आणि परत फटाफट होईल ही झालेली युतीच तत्वहीन आहे कारण स्वर्गीय हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा पाया हा बाजूला उद्ध्वस्त करून त्याने एक वेगळ्या आघाडीत सामील होण्याचा निर्णय घेतला हा शिवसैनिकासाठी निश्चितपणानं दुःखदायक आहे उद्धवसाहेबाविषयी सर्वांना आदर प्रेम असेल परंतु शिवसैनिक हिंदवी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार सोडणार नाहीत असा मला विश्वास वाटतो तुमचे सहकारी आ... विधानसभेची तयारी करतायत त्यांनी सर्वच ठिकाणी अनेक ठिकाणी अनेकांच्या तयाऱ्या सुरू आहेत मैदान लढणारी माणसं मैदानात येणारच आहेत निवडणुका होणार आहेत जनता जो कौल देईल तो प्रत्येकाला स्वीकारावा लागणार आहे मी सदैव मैदानात असतो मैदान कधी सोडायची मला सवय नाही तक... मालकाला ना सल्ला देण्या एवढा मी मोठा नाही परंतु मालकांना काहीतरी चांगली संधी मिळावी ही म्हणून माझी इच्छा आहे सोबत या म्हणून सोबत सोबतच आहे सोबत ना, ना पक्षात बरोबर आता भाजप आहेत म्हणल्यावर शिवसेना एकत्रच आहे ते सोबतच आहे आता अशी सध्या परिस्थिती आहे भाजपपेक्षा शिंदे सेनेची अधिक जागा येतील अशी चर्चा सर्व आलाय काय याच्या संदर्भात तुमचं मत आहे याबाबतीत मी काय बोलत नाही पण एवढं सांगतो महाराष्ट्रात अतिशय तळास जाऊन प्रामाणिकपणे काम करणारं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व आहे त्याला अनुभवी असलेल्या फडणवीस साहेबांची कार्यक्षम असलेल्या अजितदादांची साथ आहे येणारं सरकार हे महायुतीचंही याबाबतीत मला कोणतीही शंका नाही